सैतानाला बाटलीत बूज बंद करू किंवा टकमक टोकावरून ढकलून देऊ, अशा पद्धतीच्या ज्या टीका आहेत त्या वैयक्तिक स्वरूपामध्ये तुम्ही म्हणालात तर त्या कशा पद्धतीनं त्याला उत्तर द्याल?
पाच वर्षापूर्वी मी देशाच्या संसदेमध्ये त्या ठिकाणी गेलो आणि मी नक्की दावा करू शकतो, ज्यांना अनेक वर्ष लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली त्यांच्यापेक्षा कितीतरी शेकडो पटीने अधिक काम, संवाद, जनतेशी संपर्क सर्वच कालावधीमध्ये माझा राहिला असल्यामुळे यावेळेला रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातील जनता आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते मला फार मोठ्या फरकाने विजयी करतील. देशाचं विजन, राष्ट्रहित नजरेसमोर ठेवून आम्ही सत्तेमध्ये सहभाग होण्याचा निर्णय घेतला. दुर्दैवाने ज्यांना सहा वेळेला प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली त्यांच्याकडे कुठलंच विजन नसल्यामुळे व्यक्तिगत टीकेखेरीज या प्रचारामध्ये काही शिल्लक आहे असं मला वाटत नाही. त्यांच्या भाषेचा स्तर खालावलेला आहे. नैराश्य आणि पराजय मोठ्या फरकाने दिसत असल्यामुळे आणि विशेष करून आपणच एकदा मुलाखत घेतली की मी त्यांना म्हटलं की त्यांनी केलेलं काम दाखवा, त्याला माझ्या प्रश्नाचं उत्तर ते देऊ शकले नाहीत, उलट त्यांनी चीड व्यक्त केली, संताप. याचा अर्थ असा आहे, वर्मावर बोट ठेवल्याच्या नंतर सत्य काय लोकांना सांगितल्यावर त्याचं उत्तर नसल्यामुळेच आता या खालच्या स्तराची ही खालची पातळी त्यांच्याकडनं गाठली जाते.
देशात लोकसभा निवडणुकीचं रण चांगलंच तापलेलं आहे आणि आपण जर बघाल तर इंडिया आघाडी विरुद्ध महायुती असा सामना रंगत आहे. रायगड बत्तीस लोकसभा मतदारसंघामध्ये sunil tatkare आणि anant gite यांच्यामध्ये लढत होणार आहे. आपल्यासोबत मॅक्स महाराष्ट्रावर एक्सक्लुझिव्ह sunil tatkare सर आहेत. आपण आज त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, यंदाची लोकसभा निवडणूक ही अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. ज्या पद्धतीनं आपण बघतोय की इंडिया आघाडी आणि महायुतीचा सामना रंगतोय, आता सध्या आपल्यापुढं ही निवडणूक जी आहे ती आव्हानात्मक आहे का, काय वाटतंय सर?
एक असं आहे की अठराव्या लोकसभेची देशभरामध्ये होणारी निवडणूक देशासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहेच, पण Maharashtra मध्ये सुद्धा आम्हा सर्वांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. बत्तीस रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार या नात्याने मला त्या ठिकाणी अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यामध्ये आली. पाच वर्षापूर्वी मी देशाच्या संसदेमध्ये त्या ठिकाणी गेलो आणि मी नक्की दावा करू शकतो, ज्यांना अनेक वर्ष लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली त्यांच्यापेक्षा कितीतरी शेकडो पटीने अधिक काम, संवाद, जनतेशी संपर्क सर्वच कालावधीमध्ये माझा राहिला असल्यामुळे यावेळेला रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातील जनता आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते मला फार मोठ्या फरकाने विजयी करतील.
सर, लोकसभा निवडणुकीमध्ये आता प्रचाराच्या तोफा देखील धडाडत आहेत. कशा पद्धतीनं प्रचार होतोय? संपूर्ण रायगड आणि रत्नागिरीचा हा पट्टा आपल्या लोकसभा मतदारसंघात येतो, एकूणच विधानसभा क्षेत्र देखील मोठे आहेत. कसा प्रतिसाद मिळतोय सर सभांना?
प्रतिसाद गुहागरपासून ते अलिबाग, गुहागर, दापोली, मंडणगड, महाड, पोलादपूर, माणगाव मतदारसंघ, श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघ, पेण विधानसभा मतदारसंघ आणि अलिबाग विधानसभा मतदारसंघ या सहाही ठिकाणचा प्रतिसाद अभूतपूर्व आहे. प्रामुख्याने आपण पाहिलं तर याच्यामध्ये शिवसेना पक्षाचे तीन आमदार आहेत, योगेशजी कदम, भरतशेठ गोगावले, महेंद्रशेठ दळवी. भारतीय जनता पक्षाचे एक आमदार आहेत रविशेठ पाटील. त्याचबरोबर ती या दोन्ही पक्षाचं जाळं सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. डॉक्टर विनय नातू असतील, सूर्यकांत दळवीजी असतील, त्या ठिकाणी काम करणारे ज्येष्ठ नेते आदरणीय रामदासभाई कदम असतील, या सर्वांनीच मिळून एक चंग बांधलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आणि गेले अनेक वर्ष, चाळीस वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सुद्धा एक जाळं त्या ठिकाणी आहे. त्यामुळे आता निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात झाली, पण आम्ही सर्वजण विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढणार आहोत. देशाचं विजन, राष्ट्रहित नजरेसमोर ठेवून आम्ही सत्तेमध्ये सहभाग होण्याचा निर्णय घेतला. त्याच्यामुळे माझ्या प्रचाराच्या संबंध मुद्दा जो आहे तो केवळ विकासाचा मुद्दा आहे. कोकणाला, रायगडला अधिक पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून काय नेमकं आम्ही काम केलं यापूर्वी, उद्या काय काम करणार आहोत, याच गोष्टीवरती आम्ही लक्ष केंद्रित करणार आहोत. पण दुर्दैवाने ज्यांना सहा वेळेला प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली त्यांच्याकडे कुठलंच विजन नसल्यामुळे व्यक्तिगत टीकेखेरीज या प्रचारामध्ये काय शिल्लक आहे असं मला वाटत नाही.
सर, अनंत गीते जे आहे ते वारंवार ज्या पद्धतीनं टीका करतात की ही टीका जी आहे किंवा टीकेचा स्तर जो आहे तो खालावतोय का? ज्या पद्धतीनं सैतानाला बाटलीत बूज बंद करू किंवा टकमक टोकावरून ढकलून देऊ अशा पद्धतीच्या ज्या टीका आहेत त्या वैयक्तिक स्वरूपामध्ये तुम्ही म्हणालात तर त्या कशा पद्धतीनं त्याला उत्तर द्याल तुम्ही?
कसं आहे की आपल्या लोकसभा मतदारसंघातील जनता सुज्ञ आहे, ज्यांना दोन वेळेला केंद्रामध्ये मंत्रिपद भूषवण्याची संधी मिळाली, नरेंद्र मोदी साहेबांसारख्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये काम करण्याची पाच वर्ष संधी मिळाली, वाजपेयींसारख्या नेतृत्वाच्या खाल सरकारमध्ये काम करण्याची संधी मिळाली, त्यांच्या तोंडी ही भाषा हे सहा वेळेला काय प्रतिनिधी आपण देशामध्ये पाठवला ते आज जनतेला या मतदारसंघातील अनुभवाला त्या ठिकाणी मिळते आहे. त्यांच्या भाषेचा स्तर खालावलेला आहे, कारण नैराश्य आणि पराजय मोठ्या फरकाने दिसत असल्यामुळे, आणि विशेष करून आपणच एकदा मुलाखत घेतली की मी त्यांना म्हटलं की त्यांनी केलेलं काम दाखवा, त्याला माझ्या प्रश्नाचं उत्तर ते देऊ शकले नाहीत, उलट त्यांनी चीड व्यक्त केली, संताप. याचा अर्थ असा आहे, वर्मावर बोट ठेवल्याच्या नंतर सत्य काय लोकांना सांगितल्यावर त्याचं उत्तर नसल्यामुळेच आता या खालच्या स्तराची ही खालची पातळी त्यांच्याकडनं गाठली जाते.
सर, अनंत गीते जे आरोप करताना आता सध्या जो त्यांचा महत्त्वाचा मुद्दा जो फोकस होतोय विविध सभांमध्ये आपण पाहिलं तर ते म्हणतात की जे आपले वरिष्ठ नेते होते त्या वरिष्ठ नेते असतील किंवा सहकारी पक्ष असतील, सहकारी नेते असतील, यांच्यासोबत दगाबाजी करण्याचा आरोप गंभीर त्यांच्याकडून सातत्यानं सभांमध्ये होतोय, त्याला कसं उत्तर द्याल?
कसं आहे, प्रचाराचे मुद्दे संपले की मग आशाबाईच्या पाठीवरती ते उतरले जातात. दोन हजार एकोणीस सालामध्ये मी निवडणूक लढत असताना काँग्रेस आणि शेतकरी कामगार पक्षाला आम्ही सोबत घेऊन निवडणूक त्या ठिकाणी लढवली. मी नेहमीच म्हटलं की माझ्या निवडणुकीच्या यशामध्ये शेतकरी कामगार पक्षाचं आणि काँग्रेस पक्षाचं सहकार्य राहिलं. पण जो दावा केला जातो की अलिबाग विधानसभा मतदारसंघामध्ये आज पस्तीस हजारच्या फरकाने महेंद्र शेठ दळवी त्या ठिकाणी आले. मला जर का अलिबागमध्ये मताधिक्य मिळालं, जर का शेतकरी कामगार पक्षामुळे मिळालं असेल आणि माझ्यामुळे शेतकरी कामगार पक्ष पस्तीस हजाराने पराभूत होत असेल, तर माझीच ताकद त्या मतदारसंघात जास्ती आहे. महाड विधानसभा मतदारसंघामध्ये साडेसहा हजारचं माझ्यावरती मताधिक्य होतं अनंत गीतेंचं, तिथे एकवीस हजारच्या फरकाने बरेचसे निवडून जातात, मग माझीच ताकद त्या ठिकाणी असेल. हा दावा अत्यंत खोटा आहे, चुकीचा आहे. या दोन्ही ठिकाणी प्रचारासाठी मला ज्या ज्या वेळेला जायचं होतं त्या त्याला मी प्रयत्न केला, परंतु ठीक आहे, प्रतिसाद नाही मिळाला. जनतेला स्पष्ट माहिती आहे, यश मिळालं तर त्यांच्यामुळे आणि अपयश आलं तर माझ्यामुळे. ही जी काही समीकरणं मांडण्याचा प्रयत्न केला जातो आणि आता अनंत गीतेनं ह्याच्याशी काय देणं घेणं आहे? हे सगळेजण दोन हजार नऊ एकोणीस सालामध्ये गीतेंच्याबद्दल काय बोलत होते जयंतभाई, चौदाला काय बोलत होते, नऊला काय बोलत होते, सर्वांना ज्ञात आहे. माझी भूमिका नाही बदलली, भूमिका त्यांची बदलली, माझी नाही भूमिका बदलली. आणि अनंत गीतेंनी सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर जो शब्द Maharashtra च्या राजकारणामध्ये मधल्या कालावधीमध्ये जवळपास विसरला गेला होता, तो खंजीर शब्द पुन्हा एकदा अनंत गीतेने काढला. शरद पवार साहेबांनी वसंतदादांच्या पाठीत खंजीर खुपसला, हे वाक्य अनंत गीतेने रानवलीच्या सभेमध्ये उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री असताना काढलं. पवार आमचे नेते कधी होत नाही हे त्यांचं भाषण होतं, त्याला तोडीस तोड उत्तर सुनील तटकरेंनी दिलं. आज साहेबांचे ते पाय धरतायत, मला आनंद आहे.
सर, आज ज्या पद्धतीनं आपण बघतो की जनतेचे जे विकास कामं आहेत, सामाजिक राजकीय जीवनाचा अनेक वर्षाचा तुमचा पट आहे, जी तुम्ही रायगडकरांसाठी, कोकणवासियांसाठी, आपण कोकणचे भाग्यविधाते म्हणून आपल्याला ओळखलं जातं, कोणकोणती विकास कामं आत्तापर्यंत प्रभावशाली केलेली आहेत आणि संकल्पित विकास कामं आता आपल्याला संधी मिळाली, मंत्रिपदाची संधी जर मिळाली तर कोणकोणती विकास कामं संकल्पित आहेत?
एक असं आहे की मी पंधरा वर्ष राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये होतो. त्यावेळेला या जिल्ह्यांतील पायाभूत सुविधा, रत्नागिरीचा पालकमंत्री होतो, त्या जिल्ह्यांतील पायाभूत सुविधा निर्माण करण्यामध्ये मला प्रचंड प्रमाणावरती त्यावेळेला यश मिळू शकलं. प्रत्येक तालुक्यात I T I, I T आयच्या इमारती, प्रत्येक तालुक्यामध्ये ग्रामीण रुग्णालय, त्या ग्रामीण रुग्णालयाच्या इमारती, त्याचबरोबर ती अंगणवाडीच्या इमारती असतील, प्राथमिक शाळांच्या असतील, रस्त्यांची जाळं असेल, साकपांचं असेल, ही कामं त्या कालावधीमध्ये झाली. पिण्याच्या पाण्याची योजना त्या कालावधीमध्ये असतील. अलीकडच्या कालावधीमध्ये रायगडमधलं मेडिकल कॉलेज, रत्नागिरीमध्ये ज्या वेळेला मरीन इंजिनिअरिंगचं कॉलेज, आज पोस्ट हार्वेस्टिंग कॉलेज किल्ल्याच्या परिसरामध्ये ही ठळकपणाने कामं होत असतानाच बागमांडला बाणकोट खाडीवरचा पूल, आज सागरी महामार्गावरची दहा हजार कोटी रुपयाच्या कामाची सुरुवात त्या ठिकाणी टेंडर निघालेले आहेत, त्या कामासाठी घातलेलं लक्ष, पळस्पा ते इंदापूर या पहिल्या टप्प्याच्या कामासाठी आदरणीय गडकरी साहेबांच्याकडे सतत पाठपुरावा करत सातशे कोटी रुपयाचा निधी मिळून कॉन्क्रीटीकरणाचं सुरू असलेलं काम खासदार म्हणून माझ्या केलेल्या कामाचं ते यश आहे असं त्या ठिकाणी त्यानिमित्ताने मी मानू इच्छितो आहे. त्याचबरोबर ती अशी इत अशी इतकी कामं आहेत की चोवीस तास जर मी कामं सांगत बसलो तर ती कामाची संख्या त्या ठिकाणी सांगण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावरती बाब आहे.
सर सर फुले शाहू आंबेडकर विचारधारेचे, पुरोगामी विचारधारेचे वारसदार म्हणून आपल्याकडं पाहिलं जात होतं. आत्ता सध्या जर बघितलं तर देशामध्ये ज्या पद्धतीनं मोदी साहेबांचं जे काम आहे किंवा लोकशाही आणि संविधान धोक्यात आहे असं म्हटलं जातं आहे, अशा परिस्थितीमध्ये पूर्णपणे रा राजकीय जो आहे तो कायापालट झालेला आहे, स्थित्यंतरं झालीत, परिवर्तन झालेले आहेत, आघाड्यात बिघाड्या झालेल्या आहेत, महायुतीमध्ये अनेक नेते समाविष्ट झालेले आहेत. या सगळ्या राजकीय स्थितीकडं आपण कसं बघता? आपल्याकडं जो वारसा आहे फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचा, त्यामध्ये काही बदल झाला आहे का, भविष्यात होईल का?
शिवशाहू फुले आंबेडकरांचा वारसा गेले चाळीस वर्ष ज्या सिद्धांतावरती आम्ही सगळेजण काम करत आलो ती राजकीय विचारसरणी सोबत ठेवतच आम्ही सत्तेमध्ये सहभागी झालो. आज निवडणुका जवळ आल्याच्यानंतर लोकशाही धोक्यात आली, संविधान त्या ठिकाणी वाचवलं जायला पाहिजे. ही जी काय आरोळी आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून केली जाते, नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देशाने नेतृत्व प्रगती केल्याच्यानंतर त्या विषयावरती बोलण्यासारखं कुठलं ज्याला शिल्लक राहत नाहीत त्यावेळेला संविधान संपुष्टात येईल, लोकशाही संपुष्टात येईल असा कांगावा जाणीवपूर्वक इंडिया आघाडीच्या मार्फत देशभरामध्ये त्या ठिकाणी केला जातो. दहा वर्षे देशामध्ये आज सत्ता त्या ठिकाणी आहे, कुठे संविधान बदलण्याचा कुठला विषय त्या ठिकाणी केला गेला? कालबद्ध पद्धतीने काही प्रचलित कायद्यामध्ये बदल हा होत असतो. काँग्रेसच्या कालावधीमध्ये सुद्धा बदल त्या ठिकाणी झाले. पॉलिटिकल पोलरायझेशन ज्याला ध्रुवीकरण आपण म्हणतो ते ध्रुवीकरण अनेक वर्षापासून त्या ठिकाणी घडत आलं. त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीचं राजकीय भय वाटणारी मंडळी जाणीवपूर्वक असा प्रचार करण्याचा प्रयत्न करतायत. आम्ही सेक्युलर विचाराचे आहोत, त्या विचाराशी आम्ही ठाम आहोत आणि तो विचार घेऊनच एन डी एच्या सरकारच्या माध्यमातून आणि महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आपण काम करतो आहोत. मी दावा करू शकतो, अल्पसंख्याक समाजाला सर्वाधिक न्याय आत्ता महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मिळाला. महाविकास आघाडीच्या सरकारच्या वेळेला जो देता येत नव्हता तो आता महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्यात येतो आहे. मौलाना अब्दुल कलाम आझाद यांच्या नावाने सुरू असलेलं महामंडळ, त्याचा निधी पाचशे कोटी रुपयांनी वाढला, त्याला राज्य सरकारची हमी देण्यामध्ये आली, त्यातल्या अटी बारापैकी शिथिल त्या ठिकाणी करण्यामध्ये आल्या. अशा अनेक वक्फ बोर्डाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी काही निर्णय घेण्यामध्ये आले. हे निर्णय घेत असतानाच अजितदादांना मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस यांची भक्कमपणाने साथ मिळाली. म्हणूनच स्वतःला पुरोगामी म्हण म्हणणारी मंडळी काही वेळेला याचा आडोसा घेत जातीवादी प्रचार कसा करतात ते आपल्याला या ठिकाणी या निमित्ताने अनुभवायला मिळत आहे.
सर, लोकसभा निवडणूक ही अत्यंत अटीतटीची आहे. एकेकाळचे आपले विरोधक म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे, भूमिका घेतलेली आहे, ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस शिंदे गटाचे जे आमदार होते त्यांनी बंड केलं होतं. तर आता त्या बंडाचा काही आता उद्रेक होईल का किंवा महायुतीमधून आपल्याला चांगल्या पद्धतीने त्यांची मदत मिळेल का? कसं आहे वातावरण?
गेल्या पंधरा दिवसामध्ये या संदर्भामध्ये वातावरण पूर्णपणाने बदललेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये ज्यावेळेला शिवसेनेच्या तिन्ही आमदारांची आणि प्रमुख नेत्यांची बैठक झाली, आज माझ्या प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे शिवसेनेच्या नेत्यांनी, त्याच्यामुळे तेच उभे आहेत या पद्धतीने त्यांनी प्रचाराचं काम सुरू केलं आहे. भारतीय जनता पक्षाने सुद्धा जरूर त्यांचा तो नैसर्गिक हक्क होता लोकशाहीमध्ये कोणाही राजकीय पक्षाचा की त्यांना उमेदवारी मिळावं असं त्यांचं होतं, परंतु उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, भारतीय जनता पक्षाचे Maharashtra चे अध्यक्ष बावनकुळे साहेब, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये एक भारतीय जनता पक्षाची बैठक झाली, माझ्याजवळ त्यांची बैठक झाली. भारतीय जनता पक्षाने सुद्धा पूर्ण ताकदीने या लोकसभा मन म मतदारसंघामध्ये प्रचाराच्या कामाची सुरुवात धुराच त्यांनी त्यांच्या खांद्यावरती घेतल्यासारखी सुरू केलेली आहे.
सर, शेकापचे जे नेते होते, आमदार होते, माजी आमदार, आता ते भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत धैर्यशील पाटील, यांना लोकसभा निवडणुकीसाठी त्यांना उमेदवारी मिळेल असा शब्द देऊन त्यांना त्यांचा प्रवेश करून घेतला होता. त्यानंतर आत्ता त्यांनी प्रचारही केला होता, परंतु आता आपण ज्या पद्धतीनं बघतोय की भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये काही अंशी कुठे कुठे नाराजी दिसते, ती नाराजी दूर होईल का? ती नाराजी कायम राहिली तर आपल्याला फटका बसेल.
ती नाराजी आता संपुष्टात आलेली आहे. भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाने निर्णय घेतल्याच्या नंतर एक शिस्तबद्ध पत्र पक्ष तो आहे भारतीय जनता पक्ष. आयडिओलॉजी त्यांची त्यांच्या पद्धतीने आहे, त्यांच्या पक्षाचं संघटन ते त्या पद्धतीने उभं करत असतात. पक्षाने घेतलेल्या निर्णयाच्या पाठीमागे भारतीय जनता पक्षाचे सर्व स्तरातील कार्यकर्ते नक्कीच कामाला लागतील. धैर्यशील दादा पाटीलसुद्धा प्रचाराच्या कामामध्ये सक्रिय होऊन त्या ठिकाणी काम करतील.
सर, रायगड मतदारसंघामध्ये आपण बघतोय की आपल्या प्रचारासाठी आपल्या कन्या ज्या आहेत, मंत्री आहेत आदितीताई तटकरे, तसेच पुत्र आपले अनिकेत तटकरे, हे पूर्ण प्रचाराच्या झंझावातामध्ये उतरलेले आहेत. गाव खेड्यापाड्यामध्ये जाऊन घरोघरी घर तिथं प्रचार करतायत. तर दुसऱ्या बाजूला आपले बंधू जे आहेत ते अनिल तटकरे हे विरोधामध्ये आहेत. विरोधी गटातून, शरद पवारांच्या गटातून ते या ठिकाणी आव्हान ठरतील का? ज्या पद्धतीनं विरोधकांनी हा डाव रचलाय का?
मला या विषयावरती काय फारसं काय बोलायचं नाही, कारण हा अनुभव एकेकाळी यापूर्वी मी घेतलेला आहे. या विषयावरती अधिक बोलण्यापेक्षा सकारात्मक पद्धतीने लोकांच्या समोर जाण्याचा आम्ही पूर्णपणाने त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे आणि त्या पद्धतीने लोकांशी संवाद आमचा त्या ठिकाणी सुरू आहे.
सर, मागील निवडणुकीमध्ये आपल्याला शेकापची खूप चांगल्या पद्धतीनं साथ होती, प्रचार सभांमध्ये देखील प्रतिसाद होता. आता शेकाप जो आहे तो अनंत गीतेंच्या बाजूने आहे. जयंत पाटील जे आहेत ते उघडपणे आपल्या विरोधामध्ये आलेले आहेत. मतांचा जो शेकापचा टक्का आहे तो टक्का अनंत गीतेंच्या पारड्यामध्ये पडला तर त्यांचं पारडं जड होईल का? कसं बघता या सगळ्या मतांच्या वर्गवारी?
समीकरण जर का तुम्ही आता बघितलं तर त्यावेळेला शेतकरी कामगार पक्षाची ताकद मला मिळाली होती, मी नेहमीच ती कबूल केलेलं होतं. त्यावेळेला अनंत गीतेंच्या पाठीमागे शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची पूर्णपणाची ताकद होती. आज भारतीय जनता पक्षाची त्यावेळची ताकद या पाच वर्षामध्ये वाढलेली ताकद महायुतीचा उमेदवार म्हणून माझ्यासोबत आहे. शिवसेनेचे तिन्ही आमदार आणि शिवसेनेची सर्व टीम आज महायुतीचा उमेदवार म्हणून माझ्या पाठीमागे उभी त्या ठिकाणी राहिलेली आहे. जरूर शेतकरी कामगार पक्ष आज त्या ठिकाणी नाही आहे, त्यांची ताकद एकोणीसपेक्षा आता किती आहे, काय किती आहे याच्यावरती मी भाष्य करण्यापेक्षा चार तारखेला निवडणुकीचा निकाल लागेल त्यावेळेला आपल्याला पाहायला मिळेल नेमकं या जिल्ह्यातलं चित्र काय आहे.
सर, देशामध्ये ज्या पद्धतीनं आपण बघतोय की ज्या नेत्यांवर घोटाळेबाज किंवा भ्रष्टाचाराचे आरोप होतात, मात्र भाजपमध्ये गेल्यानंतर ते आरोप काही अंशी ते कमी होतात, त्याची तीव्रता कमी होते. असं काही होतं आहे का देशामध्ये? ज्या पद्धतीनं विरोधक असं म्हणतात की ई डी असेल, सी बी आय असेल, आयकर विभाग असेल, यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून हे सगळं चाल चालवलं जातं, स्वायत्तता जी आहे ती गमावली जाते, लोकशाही संकटात आहे, संविधान संकटात आहे, या सगळ्या गोष्टींकडं कसं बघता आपण अनुभवी नेते?
एक असं आहे की विरोधकांच्याकडे विकासाच्या मुद्द्यावरती बोलण्यासारखं काही शिल्लक राहिलं नाही. जगाच्या पाठीवरच्या विकसित राष्ट्रांच्या मालिकेमध्ये आज भारताने ज्या पद्धतीने आपले स्थान मिळवलेलं आहे, अर्थव्यवस्थामध्ये ज्या पद्धतीने वाढ नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जगभरामध्ये झालेली आहे, स्वाभाविकपणाने याच गोष्टीवरती लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न इंडिया आघाडीच्या मार्फत त्या ठिकाणी केला जातो आहे. मला असं वाटतं या देशातली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था आजही मजबूत आहे, उद्याच्या कालावधीमध्ये सुद्धा मजबूत त्या ठिकाणी राहील. देशातली जनता ही निश्चितपणाने सुज्ञ आहे आणि देशातील सुज्ञ असलेली जनता पुन्हा एकदा या देशामध्ये एन डी एला मोठ्या प्रमाणावरती यश त्या ठिकाणी मिळवून देईल.
सर, भाजपने चारशे पारचा नारा दिलेला आहे, मात्र विरोधकांकडून असं म्हटलं जातं आहे किंवा मोठमोठ्या टोलेजंग सभांमध्ये देखील हा मुद्दा प्रकर्षाने जाणवतो आणि समाजातील काही घटक, काही संघटना देखील ई व्ही एमवर संशयास्पद भूमिका घेत आहेत. ई व्ही एम हॅक केली जाईल का? ई व्ही एम हॅक करूनच हे चारशे पारचं यश असा विश्वास मोदी सरकारकडून केला जातो आहे, असा देखील आरोप होतो.
निवडणुका यांच्यापैकी कोणी जिंकल्या तर लोकांनी यांना निवडून दिल्या, हे पराभूत झाले तर ई व्ही एम आम्ही पराभूत केले. आता अशा पैचं रडगाणं त्यांनी थांबावं लोकशाहीच्या माध्यमातून. आता शिवसेनेचे नेते म्हणजे उबाठाचे नेते टीका करतात, मग यापूर्वी त्यांचे उमेदवार निवडून आले ते त्या मदतीने आलं असं आम्ही म्हणायचं का? राजकारणामध्ये किती पोरखळ पद्धतीने वक्तव्य केली जातात त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आताची वक्तव्य आहेत.
सर, आपण बघतोय की आपल्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये म्हसळा असेल, श्रीवर्धन असेल, गुहागर असेल किंवा इतर जो जो भाग आहे त्या भागामध्ये मुस्लिम टक्काची मतं आहेत ती आपल्यासोबत कायम राहिलेली आहेत. परंतु आता भाजपला संलग्न झाल्यामुळं अजित पवार गट जो आहे राष्ट्रवादीचा तो भाजपकडे गेल्यामुळं मुस्लिम टक्का असेल मतांचा किंवा बुद्धिस्ट टक्का असेल किंवा S C S T N T V J N T O B C हा जो टक्का आहे त्यामध्ये काही फरक पडेल का निवडणुकीवर?
माझ्या मतदारसंघातील जनतेला माझा सेक्युलर विचार आणि माझं गेल्या अनेक वर्षाचं काम नक्कीच त्या ठिकाणी माहिती आहे. होय, आम्ही एन डी एमध्ये गेलो, विकासाच्या मुद्द्यावरती गेलो, स्वर्गीय चव्हाण साहेबांची दिशा Maharashtra ला दिली, त्याच बहुजनाच्या हितेसाठी आम्ही सत्तेमध्ये त्या ठिकाणी सहभागी झालो. मी आज आत्मविश्वासाने या ठिकाणी सांगतो आहे, ज्या पद्धतीने अल्पसंख्याक समाजाने दोन हजार एकोणीस सालामध्ये मला मतदान केलं तितकंच त्याच्यापेक्षा काकणभर सरस याला अल्पसंख्याक समाजाचं मतदान मला होईल. आंबेडकरी चळवळ असेल, आदिवासी बांधव असतील, या सर्वांच्या साथीसुद्धा गेले अनेक वर्ष माझे जे संवाद राहिला, त्यांची सेवा करण्याची जी काय मला संधी मिळाली, त्यांचंसुद्धा शंभर टक्के पाठबळ माझ्या पाठीमागे कुणी कितीही म्हणण्याचा प्रयत्न केला तरी त्या ठिकाणी उभं राहील.
सर, रायगडमध्ये पर्यटनावर आधारित रोजगार असेल, बेरोजगारी असेल, महागाई असेल, संपूर्ण देशाचा विचार केला तर महागाईने आगडोंब उसळलेला आहे. ह्या सगळ्या घटना पाहता पेट्रोल डिझेलचे भाव असतील किंवा हे सगळं जे आता वातावरण पूर्ण बदललेलं आहे, तर याचा फटका चारशे पारला बसेल का? कसं बघता याकडे? आणि जर आपण सत्तेत आलात तर आपल्याला मंत्रिपदाची संधी मिळेल का? केंद्रीय मंत्री म्हणून sunil tatkare दिसतील का?
केंद्रीय मंत्री म्हणून माझं कधीच स्वप्न त्या ठिकाणी नाही, माझी स्वतःची ती अपेक्षासुद्धा नाही, हा भाग सोडा. नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालच्या तिसऱ्यांदा होणाऱ्या सरकारच्या माध्यमातून Maharashtra साठी, माझ्या कोकणासाठी, माझ्या रायगड लोकसभा मतदारसंघासाठी भारत सरकारच्या वेगवेगळ्या योजना त्या ठिकाणी आणणं यालाच माझं प्राधान्य त्या ठिकाणी राहणार आहे. यापेक्षा इतर काही बाबी असण्याचं काही कारण नाही. आणि एकंदरीत जे वातावरण देशाचं आहे आपल्याला पाहायला मिळेल, निवडणुकीचे निकाल लागतील त्याला या देशामध्ये प्रचंड बहुमताने एन डी ए पुन्हा एकदा सत्तेवरती आलेली पाहायला मिळेल. Maharashtra मध्ये सुद्धा महायुतीला पंचेचाळीस प्लस जागा मिळतील असा आत्मविश्वास आपल्यामार्फत या ठिकाणी मी व्यक्त करतो.
एकूणच आपल्यासोबत मॅक्स Maharashtra वर एक्सक्लुझिव्ह होते खासदार sunil tatkare आणि एकूणच त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे की यंदा महायुतीचं सरकार जे आहे ते पुन्हा एकदा सत्तेत येईल, Maharashtra मध्ये पंचेचाळीस प्लस जागा ते मिळवतील. फुले शाहू आंबेडकरी विचारधारा आहे, शिवराय फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा ही कायम मनामध्ये माझ्या रुजलेली आहे, ती कायम तशीच राहील. सेक्युलर विचारधारेचाच मी आहे, विकासाच्या मुद्द्यावर मी या ठिकाणी पुढं जात असल्याचं त्यांनी मॅक्स Maharashtra वर बोलताना स्पष्ट केलं आहे. मॅक्स Maharashtra साठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.